नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या शंकरपाळी रेसिपीमध्ये. आज आपण पार्ले बिस्किटपासून शंकरपाळी बनवणार आहोत. खूप छान अशा हे शंकरपाळ्या तयार होतात, इथे तुम्ही पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बिस्किटचा पुडा घेतलेला आहे, पार्ले बिस्किटचा पुडा आहे. इथे तुम्ही कुठलाही बिस्किटचा पुडा घेऊ शकता, फक्त तो जास्त गोड नसावा, सपक असावा. तर इथे मी पार्ले बिस्किटचा 10 रुपयाचा एक पुडा घेतलेला आहे. आता हा पुडा फोडून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बिस्किट टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक अशी आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी बारीक पावडर मी तयार करून घेतलेली आहे. आता आपण शंकरपाळीसाठी एक सिरप तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. पाऊण वाटी साजूक तूप घेतलं तरीही चालेल, पण एक वाटी जर साजूक तूप घेतलं तर आपल्या शंकरपाळ्या बिघडू शकतात. तर इथे मी पातेल्यामध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे. आता हे गॅसवर मांडून आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. दुधाला उकळी न आणता आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. तर ज्या वाटीने आपण तूप मोजलं त्याच वाटीने साखर आणि दूध मोजून घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी तूप, एक वाटी साखर आणि एक वाटी दूध हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर साखर विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. दूध गरम असल्यामुळे काय होतं की आपलं तूपसुद्धा इथे वितळलं जातं, त्यामुळे तूप आपल्याला गरम दुधामध्ये टाकायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता तूप छान असं वितळलेलं आहे. आता हे थंड होऊन देऊ, तोपर्यंत मी इथे एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये आपल्याला 3 वाट्या मैदा टाकायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि तुम्ही कुठल्या शहरातून माझा हा व्हिडिओ पाहता ते सुद्धा नक्की सांगा. तर इथे मैद्यामध्ये मी बिस्किटची पावडर टाकलेली आहे. यामध्ये आपल्याला एक चिमूटभर मीठसुद्धा टाकायचं आहे. आणि इथे तुम्ही आवडत असल्यास इलायची पावडरसुद्धा थोडीशी टाकू शकता. आता हे सगळं बिस्किटची पावडर आणि मैदा मी मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण जे सिरप तयार करून घेतलेलं होतं ते थंड झालेलं आहे आणि थोडं थोडं सिरप टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आधी मी चमच्याच्या मदतीने मिक्स करून घेणार आहे. सिरप टाकताना आपल्याला एकदमच टाकायचं नाही, तर थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळं सिरप जर एकदाच टाकलं तर पीठ आपलं शंकरपाळीचं पातळ होऊ शकतं, त्यामुळे इथे सिरप टाकताना आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता मी चमचा पुसून हाताच्या मदतीनं हे मळून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण करायचं नाही, मध्यम असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं आपल्याला थोडं थोडं सिरप यामध्ये टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठाला आपल्याला जास्त मऊसुद्धा करत बसायचं नाही, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे लगेचच आपण गोळे तयार करून घेऊ. तुम्हाला जेवढी चपाती करायची लहान मोठी तेवढ्या आकाराचा इथे तुम्ही गोळा तयार करून घेऊ शकता. तर इथे मी तेवढ्या पिठाचे 3 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता लगेचच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथे मी पोळपाटावर एक गोळा तयार करून घेतलेला तो घेतला आहे आणि लाटायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पीठ मळून झाल्यामुळे कडेने क्रॅकसुद्धा जात नाहीत. जास्त घट्ट पीठ मळलं तर कडेने क्रॅक पडले जातात. इथे छान अशी आपली पोळी लाटून झालेली आहे. पोळी लाटताना आपल्याला जास्त पातळ पण लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. जाडसर ठेवल्यामुळे काय होतं, आपले शंकरपाळे खुसखुशीत असे तयार होतात आणि जर पोळी तुम्ही पातळ लाटली तर कुरकुरीत असे शंकरपाळे तयार होतात. तर इथे कडेने मी कट करून घेतलेला आहे. तर चौकोनी आकारामध्ये मी हे कट करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण शंकरपाळी तयार करून घेणार आहोत. एकसारखे शंकरपाळी करायची असेल तर अशा प्रकारे चौकोन तयार करून घ्यायचा आणि नंतरच आपल्याला शंकरपाळी कट करायची आहेत. तर इथे शंकरपाळीचं माझ्याकडे अशा प्रकारे बेलणं आहे, यानं मी शंकरपाळ्या कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्या चौकोनावर शंकरपाळीचं बेलणं फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता एक साईड आपली कट करून झालेली आहे. आता इथे पोळपाट फिरवून आपल्याला दुसरी सुद्धा साईड कट करून घ्यायची आहे. एकदा आपल्याला उभं आणि एकदा आडवं अशा प्रकारे बेलणं फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बेलणं फिरवून घेतलं की आपले शंकरपाळी छान अशी एकसारखी तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली शंकरपाळी तयार होताना दिसत आहेत, एकसारखी सुद्धा झालेली आहेत. आता इथे मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. पाहू शकता छान अशी एकसारखी शंकरपाळी आपली तयार झालेली आहेत.
आता इथे शंकरपाळी करताना तुम्ही एकदा सगळे लाटून ठेवले तरीही चालतात किंवा तुम्ही एक पोळी लाटून लगेचच हे तळूनसुद्धा घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता छान असे शंकरपाळी आपले सुटसुटीत झालेले आहेत, जास्त चिपकत नाहीत. तर इथे कढईमध्ये मी तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं, तर छान असं आपलं तेल कडकडीत तापलेलं आहे. त्यामध्ये शंकरपाळी आपल्याला झाऱ्याच्या मदतीने टाकायचे आहेत, जेणेकरून आपल्या हातावर तेलसुद्धा उडत नाही. तर इथे मी एका पोळीचे शंकरपाळे कढईमध्ये टाकलेले आहेत. सुरुवातीला गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि नंतर मध्यम आचेवर आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. तर सोनेरी रंग येईपर्यंत शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायचे आहेत, मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. थोडासा रंग बदलायला लागला की लगेच आपल्याला शंकरपाळी हलवून घ्यायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळीचा रंग बदलायला लागलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला शंकरपाळी हलवून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवर शंकरपाळी तळून घेतल्यानंतर छान अशा आपल्या तयार झालेल्या आहेत आणि छान लेअरसुद्धा आलेले आहेत. आता ह्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत, आपण तेलामधून काढून घेऊ. इथे तुम्ही शंकरपाळीला लेअरसुद्धा पाहू शकता, छान असे आलेले आहेत. शंकरपाळी मी तेलामधून काढून घेतलेली आहे, छान अशी तळलेली आहे सोनेरी रंगावर. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी लेअरसुद्धा शंकरपाळीला आलेली आहे. दुसरी बॅच टाकताना इथे गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि नंतर मध्यम आचेवर आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. छान अशी खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहेत, सोनेरी रंगावर तळायची आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. छान अशा शंकरपाळ्या खुसखुशीत तयार होतात. या दिवाळीमध्ये तुम्ही अशा प्रकारे शंकरपाळ्या करून पहा, खूप छान अशा तयार होतील. तर इथे ह्यासुद्धा शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत, काढून घेऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला ह्या शंकरपाळ्या कशा वाटल्या ते. इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळ्याला लेअरसुद्धा छान असे दिसत आहेत, छान अशा झालेल्या आहेत. एक शंकरपाळी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, किती कुरकुरीत असा आवाज आलेला आहे. छान असे खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, एक मी तोडून दाखवते. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.